सोलापूर शहरातील सलगरवस्ती पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार अजय राजू गायकवाड, वय 43, राहणार न्यू धोंडीबा वस्ती, रामवाडी, सोलापूर हा मागील काही वर्षांपासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर करून बेकायदेशीर जमाव जमवणे, दुखापत करणे, दगडफेक करणे, खंडणी मागणे, जबरी चोरी, विनयभंग करणे, हयगयीनी दुखापत करणे, लैंगिक अत्याचार, लैंगिक छळ आणि अनुसूचित जाती व अनुसूचित जमातींवर अत्याचार करणे, प्रतिबंधक आदेशाचा भंग करणे यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारचे 6 गंभीर गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. अजय राजू गायकवाड याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. अजय राजू गायकवाड यास त्याच्या गुन्हेगारी कारवायांपासून परावृत्त करण्यासाठी 2020 मध्ये कलम 56(1) अ ब महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 अन्वये तडीपारीची कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे कृती केली. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी 22 मार्च 2024 रोजी त्याच्याविरुद्ध एमपीडीए अधिनियम 1981चे कलम 3 अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्यास 24 मार्च 2024 रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, अजय परमार, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 2, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे, उमाकांत शिंदे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सलगर वस्ती पोलीस ठाणे, पोलीस उपनिरीक्षक विशेंद्र सिंग बायस व एमपीडीए पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, Akshay Jadhav, police शिपाई विशाल नवले यांनी केली आहे.